मला सुद्धा खूप वाईट वाटलं, कारण त्याचे जे वडील जे आहेत विनोद घोसाळकर, ते महानगरपालिकेत त्यांनी अनेक वर्ष माझ्याबरोबर त्यांनी काम केलं होतं. नंतर आमदार म्हणून सुद्धा त्यांनी काम केलं. आणि त्यांचा मुलगा आम्ही म्हणजे मला कल्पना नव्हती, काल मी जेव्हा पाहिलं खरंच स्मार्ट आणि चांगला वेल एज्युकेटेड, शिकलेला चांगला. पण किती आता हे दुर्दैव आहे की कार्यक्रमाला जातात काय, बाहेर असतात, मग आतमध्ये येतात आणि चांगलं बोलतात आणि फेसबुक लाईव्हवर सगळं सुरू आहे आणि मग बस उठून म्हणजे किती मला काय कळत नाही लोकांच्या डोक्याला झालंय काय. आणि ते स्वतःही तो गोळी मार मारून घेतो, कोण मॉरिस वगैरे कोण आहे तो स्वतःही गोळी मारून तो तर अगोदरच गेला. आणि दुर्दैवाने जे आहे अतिशय एक चांगला मुलगा, वेल बिहेव्ड, मला असं वाटतं. आता त्या कुटुंबाच्या दुःखात आम्ही सगळेच सहभागी आहोत, परंतु कसं पोलीस तरी त्याला काय करतात किंवा तुम्ही असले तरी काय करतात? फेस म्हणजे फेसबुक लाईव्ह चालू आहे, काय करू शकता का तुम्ही? फट दिशी एखाद्यानं जे आहे खिशातून काढायचं रिव्हॉल्वर पिस्तूल आणि सटासट गोळ्या लावायच्या, कसं काय होईल मला तुम्ही सांगा. पण पोलीस का प्रत्येकाच्या घरात जाणार? तुमचे मित्र तुम्ही घेऊन बसता किंवा आपसामध्ये भांडण काहीतरी असतं. पोलीस जे आहेत काय चोऱ्या मारा काय मोठी काय दंगल वगैरे काय होते, गँगवार आहे हां किंवा आतंकवाद आहे, याच्यामध्ये जरूर त्यांचा किंवा बंदोबस्त आहे किंवा ज्यांनी मागितलेले आहे संरक्षण त्यांचं संरक्षण करणं, अशा अनेक गोष्टी करतच असतात पोलीस. परंतु आता घरातलीच ही माणसं एकमेकाच्या, तर गणपत महाडिक आणि ते कोणतो महेश महाडिक ते सुद्धा भाऊ भाऊच आणि आपसातलं भांडण, आणि हे पण जे आहे दिसत आहेत तर मित्रच दिसतात, एक खास मित्र कार्यक्रमाला गेले, त्याच्या कार्यालयात गेले. त्यामुळे डोकं चक्रावतं कधी कधी की कुणावर विश्वास ठेवायचा आणि फारच भयंकर प्रकार जे आहेत घडतायत.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.